पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन म्हणजे सकारात्मक भेदभाव केला जाऊ शकतो असं भारतीय संविधानाने आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आणि त्यामुळे आरक्षणाची एक योजना आणण्यात आली ज्याच्यामध्ये सगळ्यांचा विकास झाला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं तत्त्व अधोरेखित करण्यात आलेलं आहे राहुल गांधींनी जे भाषण अमेरिकेत केलं त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे त्रेपन्न मिनिट बावन्न सेकंदला एक प्रश्न त्यांना विचारण्यात आलेला होता आरक्षणासंदर्भात किंवा विकासाच्या संदर्भात तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की जोपर्यंत संपूर्ण समानता येत नाही तोपर्यंत आरक्षण रद्द करता येणार नाही संपूर्ण समानता आली सगळ्यांचा विकास झाला की आरक्षण रद्द करता येऊ शकते असं त्यांनी म्हटल्याचं इंग्लिशमधला तो इंटरव्यू आहे त्यामुळे बऱ्याच जणांची दिशाभूल करण्यात आली असेल मुद्दाम तर मला हे सांगायला पाहिजे आणि त्यानुसार आपण जर पाहिलं तर राहुल गांधींची भूमिका ही अत्यंत स्पष्ट आणि स्वच्छ आहे की संपूर्ण विकास सगळ्यांचा झाला पाहिजे आणि समानता सगळ्या पातळींवर प्रस्थापित झाली पाहिजे तर आरक्षण रद्द होऊ शकते असं त्यांनी म्हटलेलं आहे आता त्यांनी हे काही चुकीचं विधान केलेलं नाही पण भारतीय जनता पार्टी पार्टी आणि विशेषतः त्यांचे काही इतर संबंधित पक्ष हे काय करत आहेत की ते तेवढंच एक विधान तोडून सगळीकडे दाखवतात आणि समाजाची आंबेडकर समाजाची समूहाची विशेषतः दिशाभूल करण्यात येत आहे राहुल गांधींनी असं विधान काही केलेलं नाही पण मी काही राहुल गांधींचा प्रवक्ता नाही त्या इंटरव्ह्यूमध्ये जे दाखवलं ते मी सांगतो आहे मी असेल डॉक्टर विश्वंभर चौधरी उत्पल आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचे सदस्य अजूनपर्यंत नाही आणि त्यामुळे राहुल गांधींनी काही म्हटलं असेल त्याची माफी मी मागावी असा काही प्रश्न निर्माण होत नाही हे अत्यंत असंबद्ध स्वरूपाचं आंदोलन कशासाठी करण्यात आलं असा प्रश्न महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला पडलेला आहे आणि त्याचं उत्तर वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रकाश आंबेडकरांनी दिलं पाहिजे कधीतरी की आंदोलनं महाराष्ट्राने खूप पाहिलेले आहे परंतु माझं काही संबंध नसताना माझ्या ऑफिससमोर येऊन आंदोलन करायचं आणि राहुल गांधींच्या संदर्भातली माफी मी मागायची किंवा मी राहुल गांधींना माफी मागायला सांगायची एवढे काय माझे राहुल गांधींशी क्लोज संबंध अजूनपर्यंत नाही आहे की मी राहुल गांधींना सांगेन की माफी मागा तुम्ही काहीतरी बोलले त्याच्याबद्दल त्यामुळे हा अत्यंत अभिनव आणि विचित्र आर एक आंदोलनाचा प्रकार पुण्यामध्ये घडलेलं आहे पुण्यातूनच अशा प्रकारच्या गोष्टींची सुरुवात व्हावी हे अत्यंत बुद्धीचा अपमान करणार आहे आणि त्यामुळे मला असं वाटते की आंदोलनकर्त्यांची ऊर्जा चुकीच्या पद्धतीने वापरण्याचा जो प्रयोग इथं झालेला आहे त्याची खरंच ह त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये असं झालेलं आहे आणि म्हणून राहुल गांधींनी काही चुकीचं बोललेलं नाही ही पहिली गोष्ट राहुल गांधींच्या संदर्भात मी माफी मागावी किंवा मी त्यांना माफी मागायला सांगावी याचा काही प्रश्न उद्भवत नाही आणि म्हणून आरक्षण हा विषय मात्र गंभीरतेने अभ्यासपूर्ण पद्धतीने सगळ्यांनी समजून घेण्याची गरज आहे हे मात्र या असंबद्ध आंदोलनातून पुढे आलेलं आहे प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्या कार्यकर्त्याला सांगायला पाहिजे होतं तुमच्या कार्यालयावरती आंदोलन म्हणजे राहुल गांधींनी वक्तव्य केलं काँग्रेसचं पक्ष कार्यालय बाजूला राहिलं किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्या घरासमोर न जाता थेट आसिम सरोद घराच्या बाहेर आंदोलन किंवा कार्यालयाच्या बाहेर आंदोलन होते प्रकाश आंबेडकरांनी त्यांना समजवायला पाहिजे होते काय प्रकाश आंबेडकरांनी काय करायला पाहिजे हे दलित समाजातले अनेक नेते वंचित समूहातले अनेक कार्यकर्ते त्यांना सतत सांगत आलेले आहे त्यामुळे कोणाचं ऐकायचं त्यांनी ठरवावं परंतु मला असं वाटतं की आम्ही निर्भय बनवतर्फे जी का है, का है, एक अत्यंत लोकशाहीपूर्ण भूमिका घेतलेली आहे संविधानिक भूमिका घेतलेली आहे डॉक्टर आंबेडकरांना अपेक्षित असलेली लोकशाही आणण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे दौरे करत आहोत त्याचा त्रास भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेसोबत पळून गेलेले लोक आणि इतर काही पक्षांना झालं असेल हे आम्ही समजू शकतो परंतु अचानक वंचित बहुजन आघाडीला याचा इतका त्रास का होत आहे याचं काही उत्तर आम्हाला अजून सापडलं नाही याच्यावर एक खरोखर चिंतन बैठक घेतली पाहिजे असं मला वाटते आणि आमच्यासोबतचे जे अभ्यासक आहेत ते अभ्यास करत आहेत सगळेजणं की असं आंदोलन होण्याची जी प पहिलीच घटना महाराष्ट्रात घडलेली आहे या असंबद्धतेमागे कोणता एक संबंधित विचार आहे का षडयंत्र आहे का याबद्दल आम्ही नक्कीच विचार करू